लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांचा आवडता पदार्थ तो म्हणजे पिझ्झा. आता तो हेल्दी आणि नाही मैदा, नाही गव्हाचं पीठ, नाही पिझ्झा बेस, तरीसुद्धा हा हेल्दी पिझ्झा आपण पाहूया कसा बनवायचा. मूग डाळ एक वाटी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्या. पाणी काढून टाका आणि दुसऱ्या पाण्यामध्ये पाच तासासाठी भिजत ठेवा. छान मस्त असे मूग डाळ भिजलेली आहे. आता ही आपण वाटून घेऊ. मूग डाळ वाटत असताना ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घाला, त्याने खूप छान अशी टेस्ट येते पिझ्झा बेसला. ते वाटत असताना थोडं थोडं पाणी घाला मधून मधून, जेणेकरून पूर्ण बारीक असं पेस्ट तयार होईल. हे पहा, खूप छान मस्त पेस्ट तयार झाली. आता एका भांड्यामध्ये काढून घ्या. त्यामध्ये बारीक रवा एक चमचा, सोडा पाव चमचा, थोडं वरतून पाणी घालून मिक्स असं करून घ्या. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घाला चवीनुसार. मी ते एक चमचा घालते. आता बॅटर आपलं रेडी आहे, अगदी परफेक्ट. त्यावरती भाजी टाकण्यासाठी मका, शिमला मिरची, कांदा, पनीर आणि चीज. तवा गॅसवर ठेवून थोडंसं तेल घाला आणि त्यावरती मुगाचं बॅटर घालून मध्यम आचेवर भाजून घ्या. आपल्याला इथे पिझ्झा बेस तयार करायचा आहे, तर थोडंसं जाडसर असंच ठेवायचं. चारही बाजूनी तेल सोडून बेस पलटी करून घ्या. छान मस्त बेस तयार झालेला आहे. याला पिझ्झा सॉस लावून घ्या. त्यावरती कांदा घाला, शिमला मिरची घाला, मका घाला म्हणजेच कॉर्न आणि पनीरचे छोटे छोटे पीस घाला. त्यावरती चीज छान असं खिसून टाका.
आता याच्यावरती ऑरेगॅनो थोडंसं टाकून द्या, चिमटभर घालायचं आहे. चिली फ्लेक्स चिमटभर वरतून घाला आणि मंद आचेवर पाच मिनिटे झाकून ठेवा. त्यामुळे खरपूस असे खालून भाजलं जातं. हे पहा, खूप छान मस्त असा पिझ्झा रेडी आहे. हेल्दी आहे, नो मैदा, नो गहू, ना पिझ्झा बेस आणि खूप छान मस्त अशी टेस्ट येते. तुम्ही सर्वजण खाऊ शकता, लहानांपासून मोठ्यापर्यंत. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.